क्रांतीन्यूज आवाज सर्वसामान्यांचा येवला तालुक्यात आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये बनावट रॉकेट नावाची देशी दारू बनवण्याच्या विभाग नाशिक कळवण सटाना व एवला पथकानं धाड टाकली आहे या धाडीमध्ये देशी देशी दारू बनवण्याचे साहित्य मशीन रिकाम्या बाटल्या स्पिरिटचे प्लास्टिक टँक लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेला बुलेरो वाहन असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय येवल्यात या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे या आरोपी रामभाऊ निकम राहुल डगळे असे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा एक संशयित आरोपी फरार आहे अधिक माहिती तपासी अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल एवला मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली त्यानुसार आम्ही एक सटानप लाईन स्पॉटचा स्टाफ कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवला निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारात गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली सकाळ उजाळल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली स्पिरिट मद्यार्क बाटल्या भरलेले बॉक्स एकशे ऐंशी मिलीचे या नव्वद मिलीचे त्याच्यामध्ये बनावटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला बलोरो वाहन पण मिळून आलेले असा एकूण सगळा एकूण सगळा रुपये सतरा लाख सहा हजार आठशे पन्नास मिळून आलेला आहे या कारवाईमध्ये कळवण विभाग येवला विभाग सटाणा विभाग सामील आहे ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या आहे खाली झालेली आहे मार्गदर्शक अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा